नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऑर्गॅनिक इंडिया या मिशनमध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष स्वागत. आपण आता अमरावती जिल्ह्यामध्ये आहेत आणि संत्रा बागेवर आपण फिरत असताना एक बाग या ठिकाणी आपल्याला मोसंबीची मिळालेली आहे, बरोबर आहे, वरुड तालुक्यामध्ये.
वरुड तालुक्यातील
तर या ठिकाणी जे शेतकरी आहेत त्यांचा आपण प्रथमतः परिचय करून घेऊ. सर, आपला परिचय सांगा.
अमोल प्रभाकरराव पडोळे.
सर जोरा जोरात आवाज घ्या, म्हणजे आवाज
अमोल प्रभाकरराव पडोळे, मुक्काम पिंपळगुडा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
सर, आता हे जे प्रोडक्ट आहे सेंद्रिय, तुम्हाला दिलं होतं मी, आमची जी चळवळ चालू आहे सेंद्रिय शेतीमध्ये शेतकऱ्यांनी उतरायला पाहिजे, रासायनिक खर्च कमी करायला पाहिजे, हे आम्ही जे सतत सतत सांगत होतो.
हं.
आणि एक महिन्यापूर्वी सरांनी आणि आम्ही मिटिंग घेतली होती, त्या अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट घेतलं. तर तुम्हाला प्रोडक्ट कसं मिळालं?
आम्हाला मला अरविंद भाऊपासून प्रोडक्ट मिळालं आहे.
तुम्ही कुठे बघितलं? औरंगाबाद भावना भेटले होते की
त्यांच्या शेतामध्येच पाहिलं आहे मी.
रिझल्ट
रिझल्ट?
हो.
हां
तुम्ही रिझल्ट पाहिल्यानंतर तुम्ही अरविंद भाऊकडून ते प्रोडक्ट मागून घेतलं, बरोबर आहे?
हो. हो. हो.
तर हे प्रोडक्ट किती दिवसापूर्वी तुम्हाला मिळालं?
तरी जरी दहा दहा बारा दिवस, पंधरा दिवसात जवळपास झालं आहे.
पंधरा दिवस झाले.
पंधरा दिवस तुम्हाला झाले.
हो.
आणि त्याच दिवशी तुम्ही याला आळवणी केली.
हो, एक तारखेला मी टाकला आहे ते.
हा, तर त्याला आता एक तारखेला तुम्ही याला दिलंय, तर दिल्यानंतर आणि कसं दिलं ते पहिलं सांगा, आपण दिल्यानंतर नंतर बोलू.
हो. एका झाडाला दोन दोन लिटर पाणी टाकलं आहे.
नाही, एक पुडा पाणी किती गेलं त्याचं एक किलोचं?
एका एका किलोचं दोनशे लिटरमध्ये एक एक किलो पुडा टाकला आहे.
आणि प्रत्येक झाडाला तुम्ही दोन लिटर पाणी दिले, शंभर झाडाला तुम्ही दोनशे लिटर पाणी दिले.
दोन लिटर पाणी टाकलं आहे. हो. दोनशे लिटर पाणी टाकलं आहे. हो.
ज्या दिवशी आपण ड्रिंचिंग केली त्या दिवशी आपण आता साईडच्या तुमच्या काकाच्याच बागा आहेत, या या बागामध्ये गेलो होतो, त्यांना पिवळे पान दिसत आहे असे, बरोबर आहे?
हं. हो. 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 हो.
आता मला सांगा, आपण ड्रिंचिंग केली एक तारखेला, आज जवळजवळ अठरा तारीख आहे, बरोबर आहे?
हो. अठरा तारीख आहे. हो.
अठरा ऑगस्ट
दिवसात ऑगस्ट दोन हजार
दिवस. हो.
या दिवशी आपण इथं आहेत, अठरा दिवस झाले,
पंचवीस
हो.
तुम्हाला ते दिवस लक्षात नसतील, पंधरा नाही अठरा दिवस झाले तर तुम्हाला.
हो. हो. अठरा दिवस झाले.
तर हे दिल्यानंतर या पानामध्ये कुठंतरी तुम्हाला असं पिवळेपणा जाणवतो सर?
नाही नाही नाही, आणि पिवळेपणा नाही आहे, चट्टा नाही आहे.
चट्टा
आणि काय म्हणतो, चवडी म्हणजे पाण्याची साईज वाढली
चवडी वाढली झाली,
साईज वाढली.
आणि काळा शार्प कलर येऊन राहिला.
ग्रीनरी खूप आली
आता त्यावेळेस तुमच्या झाडाला सेटिंग होती, फळगळ होती, काही फळं लागलेली होती, पूर्ण सेटिंग झालेली नव्हती.
हो. हो. नाही नाही.
परंतु आता बघा याची साईज, हे त्यावेळेस छोटे होते, हे लागलेले नव्हते असं विषय नाही, पण यावेळेस हे जे होते याची गळ झाली नाही,
हो. हो, छोटे होते. नाही नाही नाही. नाही नाही, गळ नाही
आणि क्वालिटी क्वालिटी
बरोबर आहे? जेवढे लागले तेवढे टिकले आणि जे होते त्यांची साईज सुद्धा चांगली वाढली.
क्वालिटी.
आता बघा आपण हे हातामध्ये सुद्धा बसत नाहीत, एवढी मोठी याची साईज झालेली आहे, बरोबर आहे
हो.
क्वालिटी खूप आली.
सर? क्वालिटी आता निर्माण झाली आहे, तुम्हाला का जास्त दिवस झालेले नाहीत. आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो, आता जे सर आहेत कोण,
अरविंद
अरविंद.
अरविंद सर, यांनी आमच्याशी प्रथमतः कशासाठी बोलवलं होतं? त्यांच्या संत्रा पिकासाठी.
हं.
आम्ही त्यावेळेस स्पष्ट त्यांना बोललोय की सर, आमचं जे प्रोडक्ट आहे ते जमीन सुधारण्याचं काम करते, कारण ज्या काळी मातीमधून आपण एवढा आपला उदरनिर्वाह करतो, पैसे कमवतो, ती आज नादुरुस्त आहे, ती आज व्हेंटिलेटरवर आहे.
हो.
ती जर दुरुस्त झाली तर कालांतराने तुमची येणारी पिढी सुकर राहील, तुम्हाला रासायनिक खर्च लागणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला चांगलं अन्न स्वतःलाही मिळेल आणि खाणाऱ्या लोकांना सुद्धा मिळेल. आणि ह्या प्रोडक्टचे रिझल्ट येतात की नाही आम्हाला माहित नाही, फक्त तुम्ही वापरून बघा, परंतु हे जर तुम्ही सतत वापरलं तर तुमची काळी आई सुधारून जाईल. आम्ही त्यावेळेस त्यांना सांगितलं.
आणि रसायन रसायन टाकायचं काम पडणार नाही.
बरोबर आहे सर, अरविंद सर, तुम्ही वापरलं, त्यानंतर यांना सुद्धा कळालं, यांनी सुद्धा वापरलं.
नाही, बरोबर आहे.
आता अठरा दिवसामध्ये जे चेंजेस झालेत, समाधानी आहात?
समाधान आहे आणि अधिक दुसऱ्या ड्रिंचिंगसाठी घेतलेला आहे.
दुसऱ्या ड्रिचिंगसाठी आता तुमच्या तुमचं ग्रेनरी पाहून काकांनी सुद्धा बोलवले.
काकांनी घेतलेला आहे. हो.
तर मित्रांनो, या ठिकाणी अमरावतीमध्ये भरपूर बाग आहेत आणि जे वरुड तालुका आहे ते म्हणजे ऑरेंज सिटी म्हणून ओळखलं जातं. आणि या ठिकाणी माझे मित्र चार पाच वर्षापासून वरुड या ठिकाणी अरविंद सर आणि वैभव टेकोडे सर हे दोन माझे मित्र आम्ही फेसबुकच्या माध्यमातून भेटलो.
टेकोडे
आणि या ठिकाणी शेतकरी खरोखरच खूप परेशान आहेत. या ठिकाणी खूपच बागाची या फळगळ वगैरे होते, आपण खाली बघतो एक पण फळगळ वगैरे काही नाहीये. इकडे सगळी बाग दाखवा सर, इकडे इकडे एक मिनिट या. आपण जर बघितली फळगळ नावाचा या ठिकाणी विषयच नाही राहिला. हे फळ फक्त फळच फळ दिसत आहे झाडाला.
क्वालिटी जबरदस्त आहे.
क्वालिटी जबरदस्त आहे, साईज पण जबरदस्त याची भरलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी लवकरात लवकर या मिशनमध्ये जुटायला पाहिजे असं वाटतं सर तुम्हाला?
हो.
सर.
बरं, हे जे प्रोडक्ट तुम्ही घेतलंय असं तुम्हाला दोन चार हजाराचा खर्च लागला?
हो. नाही नाही नाही.
बरं, किती खर्च एकरी एक महिन्याचा खर्च किती असा?
त्याचा खर्च काय येणार आहे?
साडेसातशे रुपये पर ड्रम.
हो.
ओके सर, डबल असं म्हणायचं की जे पीक आहे या पिकाला अगोदर काय प्रॉब्लेम यायचे आणि आपल्या मल्टीप्लायरवर काय सोल्युशन मिळाले?
याच्या अगोदर ते पिवळे होते
पिवळेपणा,
हां.
आणि पानही सु- म्हणजे सगळे पिवळेपणा, फळगळ.
फडफड होते.
हम्म.
आता जो प्रॉब्लेम नाही राहिला म्हणजे.
ओके.
हो.
आज तुम्ही सांगताय सर, अं, आज अं, थोडासा कट करा.
हां, बोला ना. हो.
आज तुम्ही सांगताय सर की कट करा, कट करा. आज तुम्ही आज तुम्ही सांगताय की तुमच्या जमिनीमध्ये काहीतरी बदल झाला आहे.
हां.
याच्या अगोदर काय ते बदल होते आणि काय नव्हतं आणि आता काय झालं हे थोडक्यात तुमचं उदाहरण सांगा.
हो, बदल झाला आहे. पै पहिले याच्या अगोदर गांडूळ होते नाही.
तुमच्या शेतामध्ये गांडूळ नव्हते, आज रोजी तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही. आणि आणि हे ड्रिंचिंग केल्यानंतरच ते गांडूळचं प्रमाण वाढलं आणि
हा,
जमीन
झाडाची जे क्वालिटी आहे पानाची, हे थोडीशी म्हणजे अशी अं, लंबी चौडी आहे
लंबी चौडे व्हायला लागले
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की मल्टीप्लायर वापरल्यानंतर गांडुळाची संख्या जमिनीमध्ये
आणि
जमीन
वाढली.
हो.
आणि सर तुम्ही बघू शकता यांच्या झाडामध्ये खाली जाऊन बघा गांडुळाची विष्ठा सुद्धा पडलेली आहे.
भुसभुशीत होते.
प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात आलेले रिझल्ट आहेत.
जमीन भुसभुशीत होते.
आणि सुरुवात आहे सर नेमकी. आणि हे जे आपलं आहे ते आपल्याला
ते एका ड्रिंचिंग मध्ये एवढं झालं आहे.
एका ड्रिंचिंग मध्ये त्यांना संत्रा बागा किंवा मोसंबी बागामध्ये असे रिझल्ट मिळालेले आहेत.
भविष्यात सर सेंद्रिय शेती काळाची गरज आहे, बरोबर आहे? आणि त्याच्याशिवाय पर्याय नाही राहणार.
बरोबर आहे ना?
आता तुम्हाला असं वाटतंय?
नाही नाही. हो.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
मी माझं तर असं म्हणणं आहे बाबा, पूर्ण शेतकऱ्यांना हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे.
धन्यवाद मित्रांनो.
फोटो घ्या.